नमस्कार, स्वागत आहे तुमचे VANITA'S RECIPES MARATHI KITCHEN QUEENमध्ये. आज आपण पालक पापड कसे करायचे पाहूया. त्यासाठी एक पालकची पेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याची पानं अशा पद्धतीने स्वतंत्र करून घ्यायचे आहेत आणि आता चिरून घ्यायचे आहेत. देठ काढून टाकणार आहे बघा. हे पालक व्यवस्थित चिरून घ्यायचे आहे. कोणतीही भाजी नेहमी धुतल्यानंतर चिरा, चिरून धुवायची नाही. आता मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. याची पेस्ट करत असताना एकदम फाईन पेस्ट करायची आहे. थोडासा पाण्याचा वापर करून पेस्ट केली तरी चालेल. आता एका पातेल्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची आहे. ही काढत असताना मोजूनच घ्यायची बघा. पेस्ट 2 वाट्या झालेली आहे, पाणी 3 वाट्या घ्यायचे आहे. प्रमाण परफेक्ट आहे. आणि अशाच उन्हाळी रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता पाणी ज्या वाटीने मोजले, पेस्ट ज्या वाटीने मोजली त्याच वाटीने तांदळाचे पीठ मोजून घ्यायचे आहे. हे तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, फक्त पीठ पूर्णपणे बारीक पाहिजे. 2 वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे बघा. त्यामध्ये स्वादासाठी जिरे आणि तीळ घालायचे आहेत. पाण्याला पण उकळी आलेली आहे इकडं. हे सर्व मिश्रण आहे. यामध्ये पापडखार 2 चमचे, चवीनुसार मीठ 1 चमचा वापरायचे आहे आणि जिरे व तीळ व्यवस्थित अशा प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आपले रेडी आहे. याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि तांदळाचे पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. खूप सोपी प्रोसेस आहे, काहीही अवघड नाही. आपण जर असं व्यवस्थित फिरवत आणि हलवत राहिलो तर गुठळ्या पण होत नाहीत. तरी देखील काही गुठळ्या होत राहिल्या तर त्या अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहेत. छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या फॉलो करा, म्हणजे तुमचे पापड पण छान होतील.
मिश्रण आणि पीठ व्यवस्थित मिक्स करायचे आहे. इथे गडबड करायची नाही अजिबात आणि गॅस कमी ठेवायचा, म्हणजे पातेल्याला मिश्रण करपत नाही किंवा आपल्याला पण परतून घ्यायला थोडासा वेळ मिळतो. हे मिश्रण 10 मिनिट वाफेवरती ठेवायचे आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. तोपर्यंत इकडे एक फुलपात्र घेतलेले आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचे आहे, कारण गरम कणिक मळण्यासाठी आपण या फुलपात्राचा वापर करणार आहे. 10 मिनिटानंतर कणिक अशी दिसते बघा. आता ही एका परातीमध्ये काढून घ्यायची आणि व्यवस्थित फुलपात्राच्या साहाय्याने मळून घ्यायची आहे, म्हणजे पूर्णपणे एकजीव होत असते आणि मऊ खुसखुशीत असे पापड तयार होतात.
म्हणजे कोणत्याही रेसिपीला
यामुळे जर आपलं कष्ट जास्त असेल आणि मेहनत जर जास्त असेल तर चव देखील तशीच उतरते त्या रेसिपीमध्ये. या पद्धतीने नक्की एकदा पापड तयार करून बघा, खूप छान होतात. जिभेवर ठेवताच हे पापड विरघळतात. ही कणिक थंड नाही होणार याची काळजी मात्र नक्की घ्या आणि जरी समजा थंड झालीच तरी नंतर तुम्ही गॅसवर ठेवून गरम करू शकता. चला तर मग कणिक तयार आहे, पापड करण्यासाठी रेडी आहे. फक्त थंड होऊन द्यायची नाही, त्यासाठी अशा पद्धतीने बघा आता हाताला चिकटत पण नाही आहे, अशा पद्धतीने तयार करायची आहे आणि थंड होण्याआधीच ती व्यवस्थित गोळा करून एका डब्यामध्ये ठेवायची आणि आपल्याला पाहिजे तेवढी थोडी थोडीशी घेऊन आपण त्याचे गोळे करून पापड तयार करायचे. बघा असे मध्यम आकाराचे मी गोळे तयार करून घेणार आहे. पूर्णपणे कढई भरून फुलतात हे पापड, त्यामुळे छोटे छोटेच गोळे करा. डब्यामध्ये राहिलेली कणिक ठेवून आता लगेच पापड तयार करायला घेतलेले आहेत बघा. 5 नंबरची मशीन आहे किच्चे पापड तयार करण्याची. आता ह्या मशीनमधील हे पापड काढून अशा पद्धतीने एका स्वच्छ कपड्यावरती सावलीलाच वाळवून घ्यायचे आहेत हे पापड. लक्षात ठेवा, पापड उन्हाला अगोदर लावू नका, कारण पूर्णपणे टोपली बनते मग ह्या पापडाची उन्हाला लावले तर. एक दिवस असं सावलीमध्ये सुकवून घ्यायचे आहेत. हे पापड तयार करण्यासाठी पॉलिथिनचा वापर केलेला आहे बघा, आणि खूप सहज पापड गोलाकार तयार होत आहे. पाहू शकताय तुम्ही, याची जाडी आपल्याला पाहिजे तेवढी आपण ठेवू शकतो.
पापड तयार झाल्यानंतर
थोडीशी टोपली व्हायला लागली की लगेच पालथे घालायचे पापड. 1 तास ते 1.5 तासाच्या दरम्यान हे पापड लगेच सुकतात आणि टोपली होते, त्यामुळे असे पालथे घातले की आणि परत सरळ होतात, त्यामुळे तेवढे लक्षपूर्वक करावे लागते.
आता हे सर्व papad एक दिवस अशाच पद्धतीने सावलीला सुकवून घेऊन त्यानंतर दुसऱ्या दिवशी उन्हाला लावल्यानंतर हे असे दिसत आहेत बघा. बघा किती छान रंग आलेला आहे. कोणत्याही प्रकारचा कृत्रिम रंग न वापरता ही रेसिपी तयार केलेली आहे. अगदी पौष्टिक आणि घरातील सर्वांना आवडेल आणि वर्ष दीड वर्ष टिकेल अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवा. चला तर मग आपण नवीन एका दुसऱ्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय. Thank you.